उद्धव ठाकरेंनी शहांना दिलं चोख प्रत्युत्तर. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी नुकतंच रणशिंग फुंकलं. यावेळी शहांनी राष्ट्रवादी शिवसेना फोडण्यात भाजपचा हात नसल्याचं स्पष्ट केलं. उद्धव ठाकरे यांच्या पुत्रमोहामुळे आणि शरद पवार यांच्या पुत्रीमोहामुळे त्यांचे पक्ष फुटल्याचं शाह म्हणाले. यावर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत चोख प्रत्युत्तर दिलं. अमित शहांना मला इतकंच सांगायचं आहे, तुमच्या पुत्रामुळेच भारत अंतिम सामना हरलेला आहे. तसं पुत्रप्रेम मी दाखवलेलं नाही. काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस बोलले होते, मी पुन्हा येईन, त्यानंतर ते दोन पक्ष फोडून आले, असं म्हणत ठाकरेंनी शहांवर निशाणा साधला. महाविकास आघाडीच्या सभेबाबत बोलताना ठाकरे पत्रकार परिषदेत म्हणाले, काँग्रेसच्या काही जागा घोषित करण्याचं बाकी आहे, ते 2-3 दिवसात होईल. आम्ही राज्यासाठी वेगळ्या विषयांसाठी वचननामा घ्यायचा का, कोणते मुद्दे घ्यायचे ते येत्या 2-3 दिवसांमध्ये स्पष्ट होईल. निवडणुकीच्या तोंडावर जाहीरनामे प्रसिद्ध केले जातात. अनेक अशक्यप्राय वाटणाऱ्या गोष्टी आम्ही करू असं सांगितलं जातं, पण मुळेच प्रश्न सोडवणं दूर राहतं आणि भलत्याच प्रश्नांच्या माध्यमातून जनतेची दिशाभूल केली जाते. ठाकरे पुढे म्हणाले, ही सर्व मंडळी शिवसेनेत आल्यावर त्यांच्या व्यथा आहेत, त्या एकट्याच्या नाहीत. इथल्या प्रश्नांबाबत अनेक आंदोलने झाली आहेत.